नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 ज्या 15,000 प्लस जागा आहेत त्याच्यामध्ये जो रनिंग म्हणजे फिजिकल criteria त्याच्यामध्ये थोडासा चेंज झाला आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने तयारी केली तर 100% तुम्हाला 20 पैकी 20 रनिंग मध्ये मार्क मिळणार आहेत. ती पद्धतीने किती मिनिटांमध्ये तुम्हाला रन करायचं आहे 1600 मीटर आणि किती तुम्हाला मार्क पडणार आहेत आणि काय चेंज झाला आहे जाणून घेऊया. या पद्धतीने फक्त तुम्ही या टेबल प्रमाणे तुम्ही रनिंग करा, 20 तुमचे फिजिकलला 100% तुमचे मार्क होणार. म्हणजे तुमचं फिजिकल 50 आहे त्याच्यापैकी तुम्हाला 45 स्कोर करायला जर रनिंग मध्ये 20 स्कोर झाला तर अगदी सोपं जाईल आणि तुमचं सिलेक्शनचे चान्सेस वाढणार आहेत. सुरुवातीला 1600 मीटर तुम्हाला रन करायचं आहे, त्याला आहेत 20 गुण. पण सध्या जो एक थोडा नियम चेंज झालेला आहे, जर तुम्ही 5 मिनिट 10 सेकंद ते 5 मिनिट 30 सेकंद एवढ्या वेळेत 1600 मीटर रन केलं, धावलात तर मित्रांनो तुम्हाला 18 गुण मिळणार आहेत. ओके, आणि 5.5 मिनिट ते 5 मिनिट 50 सेकंद एवढ्या वेळेत जर तुम्ही धावलात तर तुम्हाला इथे 16 गुण मिळणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर 5 मिनिट 50 सेकंद आणि 6 मिनिट 10 सेकंद पर्यंत जर तुम्ही धावलात म्हणजे 1600 मीटर कंप्लीट केलं तर तुम्हाला इथे 14 गुण मिळणार आहेत. 6 मिनिट 10 सेकंद, 6 मिनिट 30 सेकंद एवढ्या वेळेत जर तुम्ही धावलात मित्रांनो तर तुम्हाला इथे 12 गुण मिळणार आहेत तब्बल. ओके, 6.5 मिनिट ते 6 मिनिट 50 सेकंद एवढ्या वेळेत जर तुम्ही धावलात तर तुम्हाला फक्त आणि फक्त 10 गुण मिळणार आहेत. 10 पैकी 10 म्हणजे तुमचे 10 गुण डायरेक्ट कमी होतात जर एवढा वेळ तुम्ही लावला 1600 मीटर रन करायला. 6 मिनिट 50 सेकंद ते 7 मिनिट 10 सेकंद एवढ्या वेळात जर तुम्ही 1600 मीटर कंप्लीट केलं तर तुम्हाला 8 गुण मिळणार आहेत फक्त. ठीक आहे, आणि 7 मिनिट 10 सेकंद ते 7.5 मिनिट एवढ्या वेळ जर तुम्ही 1600 मीटरला घेतला मित्रांनो, इथं फक्त 5 गुण मिळणार आहेत, म्हणजे तुमचे वरचे 15 गुण मायनस होतील, कारण की तुम्हाला इथे जास्त वेळ लागतो. पण ट्रिक अशी वापरायची, प्रयत्न करायचा मित्रांनो 5 मिनिटाच्या टायमापर्यंत तुम्हाला रन करायचे 1600 मीटर, जेणेकरून तुम्हाला आहे 20 गुण अगदी जसेच्या तसे म्हणजे ऍज it मिळतील, म्हणजे बाकीच्या फिजिकलला तुम्हाला स्कोप भेटेल आणि तुमचा स्कोर चांगला होईल. फिजिकलमध्ये स्कोर चांगला झाला तर लेखीमध्ये तुम्हाला ऍडजस्ट करता येतो आणि तुमचं मेरिट ऑटोमॅटिकली चांगलं लागतं. लेखीला पण चांगला स्कोर पाहिजे, पण फिजिकल तुमचं 45 प्लस जर आलं तर तुमचा सिलेक्शन चान्स स्कोप स्कोर वाढतो जास्त. ठीक आहे, आणि जर 7.5 मिनिटापेक्षा जास्त जर तुम्ही टाइम घेतला तर डायरेक्टली 0 गुण मिळणार आहेत, तुम्हाला 0-0 मार्क्स मिळणार आहेत. पण केव्हा 7.5 मिनिटापेक्षा जास्त जर तुम्ही 1600 मीटरला टाइम घेतला तर 0 मार्क मिळणार आहेत. फक्त 5 मिनिटं 10 सेकंदाच्या आतच तुम्हाला रन करायचं, तेव्हाच तुम्हाला 20 पैकी 20 गुण मिळणार. म्हणून तयारी जोरदार करा, जोरदार तयारी करा आणि तुमचं करिअर सेट करा. इथं उंची सुद्धा तुम्हाला लागणार आहे 165 सेंटीमीटर पुरुषांसाठी, महिलांसाठी 155 सेंटीमीटर, छाती 84 सेंटीमीटर इथे नाहीये. रनिंग आहे 1600 मीटर पुरुषांसाठी, 800 मीटर महिलांसाठी. म्हणजे ग्राउंड जोरात करायचंय, जेणेकरून तुम्हाला हा नियम रनिंगचा जो चेंज झाला थोडासा मायक्रो लेवलला, तो तुम्हाला साध्य करता येईल आणि तुमचं टार्गेट आहे ते अचीव्ह करता येईल. ओके, अशा प्रकारे 1600 मीटर मध्ये तुम्ही फास्ट रन करायचंय, जेणेकरून तुम्हाला चांगला फिजिकलला स्कोर येईल, प्लस लेखीला सुद्धा वेळ मिळेल आणि अभ्यासाच्या जोरावर तुमचा स्कोर मेरिट मध्ये येण्याचा संकेत आणि अनुभव तुम्हाला इथे येऊ शकतो आणि तुमचं करिअर सेट होऊ शकतो. चला, तुम्हाला भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया नवीन व्हिडिओ नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, राम राम.